आज आम्ही चाललोय जगन्नाथपुरी, ओडिसा. पाच जण आहे आम्ही. आमची गाडी आलेली आहे ट्रॅव्हल्सवाला, मयूर पाटील. इथं फोटो काढलो तो तो फोटो डायरेक्ट मी हो ना, होता ना मग.
काय?
कॅट.
झालं झालं.
मयूर पाटील, सुजित कालेकर आणि मोनिश मागे बसलेला आहे. दिसतो का नक्की काय माहित नाही आम्हाला, नंतर बघू आम्ही. त्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग दिसतात आम्हाला आता.
ठाण्याच्या.
बघा, बघून घ्या, नंतर बघायला भेटणार नाही तुम्हाला.
ब्लॉग आपल्याला एकवीस मिनिटाचा.
या मोठ्या मोठ्या बिल्डिंग, या मोठ्या मोठ्या बिल्डिंग, हे मुंबईच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग बघा.
या देखो. हाय गाईज.
कसं काम आहे.
ब्रिज वगैरे बनवित आहे.
तरी सांगला आम्ही उद्याला नीट बनव. या विमानाने, विमानान कॅमेरा
काय बोलू शकता तुम्ही?
गेला तर येते, पण ती
हा बोल ना, बिल्डिंग बघ ना.
बघा ही बिल्डिंग कशी आहे ती. योगेश भाऊ आमचे दाखवतात बिल्डिंग. वायफाय जर भेट
ब्लॉग ब्लॉग बनवतो. एंट्री पण लगेच करतो.
पक्के बिल्डिंग नव्हतो आता. त्या मासं पकडण्यासाठी आता बघून घ्या, एक तासाचा दोनशे रुपये घेतात पार्किंगचा आणि फुल मासं पकडायचं, फुल धमाल मासं पकडायची.
पार्किंगला जागा आहे. गणेश घाट, गणेश घाट. मला मग इकडे येते.
आमचे गावाले येतात तिथे मासे पकडायला, ते सांगतात ना आम्हाला.
मला आणणार ते आता इथे. तू इकडं जाशील.
आता पोहोचलो आम्ही एअरपोर्टवर. नजारा बघू शकता. मयूर पाटील बघत नाही आमच्याकडे.
ये सब काका होता है बांधा ना यार. तो तुम्ही मारला.
काउंटर आलेले आम्ही बघून बघून. आता एअरपोर्ट मध्ये एंट्री केलेली आहे आम्ही.
सुरू झाले तो.
काय चालू रे? हाय, तुझा दिसत, माझा नाही दिसत. चल ना, सगळं दिसतील.
हाय हाय.
आमचा मनीष राहिलेला मागे.
याला लगेच
तिकीट काउंटरवर चाललेलो आम्ही.
पाहिजे तुम्हाला.
लाईन आज एअरपोर्टला आहे. एअरपोर्टवर तिकीट भेटली आम्हाला. तिकीट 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 आता तिकीट आमचा. आम्ही बसणार होतो विमानात.
ते फोटो काढ, फोटो काढ, उभा राहा.
कंबल उरली तर चार्जर बिर्जर उचलाची. आमचे मयूर पाटील कुठे गेले? तो बा बॅग उचलण्यासाठी गेलेला आहे तिकडे.
आले की तुझ्या
त्याचं लक्ष नाही, त्याचं लक्ष नाही.
आम्ही.
हा थारची डुप्लिकेट थार बघत आहे. हे बघा
म्युझियम मध्ये आहेत.
त्याचं काम आहे.
कोणती पाहिजे तुला?
हे
इंद्री
नाव बोल ना तू.
इंद्री पाहिजे का?
Blue Label buy two get one free.
हा नुसतं थम्सअप लागला घेतो काय.
आमच्या गावचे सरोज
आमच्या गावचे
म्युझियम मध्ये ते म्युझियम मध्ये
एकोण एकोणपन्नास शतक.
एकोणीसशे एकोणसाठ साली विकलेले ते. हे क्रॉस पण चप्पल इथं.
आता बघा विमान आम्ही जाणार आहे इथून. इकडनं बरोबर दिसतो, इकडनं परफेक्ट विमान. आता आम्ही नाश्ता करायला जाणार आहे. नाश्ता खायला या लोक. पेरी पेरी मिक्स करायला घेतले मोनिशांनी आणि स्ट्रॉंग कॉफी पिते सुजित आणि मयूर पाटील खाते तो बर्गर.
बर्गर
पिझ्झा त्याला देत होतो पण तो इजा होतील मला म्हणून पिझ्झा नाही दिला त्याला. हे मिक्स झालेली आता त्याला मसाला तरी चांगला होता, घरच्या मसाला घेऊन या, पण नाही ऐकला आमचा. मिक्स झालेली. आता नाश्ता यांनी फत्ते केलेला आहे. मयूरनी पण दोन बर्गर खाल्लं, ऐकत नाही तो.
ड्रायव्हर गाडी चालवायची म्हणा.
विमान चालवणार आहे तो आज. सुजित तरी साईडला बसणार आहे किलनर म्हणून.
तुझे का माहित होता?
आम्ही तिकिटा घ्यायला आहो.
तुझे का माहित होता? एकटाच आहे मी.
नाश्ता करून निघालो आम्ही गेटच्या दिशाने. विमानाकडे बसण्यासाठी जात आहे मी.
काहीच बघू शकता तुम्ही. आता आम्ही दोघां दोघांना दोघांनाच एंट्री दिलेली आहे त्यांनी.
आता आम्ही दोघंच चाललेले आहे पुढे. आम्हाला दोघांनाच एंट्री भेटलेली आहे आणि बाकी ते मागे राहिलेले आहेत.
किती विमान येतात दाखव.
आमचं विमान कुठे लागलेलं आहे ते बघूया आता. ते विमाना बघा तुम्ही. त्या आईला गोंधळ व्हायचा माझा. हम्म. तुम्ही बघू शकता. आता आम्ही जाणार विमानामध्ये बसण्यासाठी. हा इंडिगो
आता इज्जत आता इज्जत देतील आम्हाला हे विमान.
हे विमान लागलेलं आहे आमचा.
मग आता विमानात बसणार आम्ही. बसून त्यांचं चाललेलं. हा, मित्र आमचे आलेले आहेत बघा, आमचे गाववाले.
बसमध्ये नाही जाणार तसं नाही
आता आम्हाला इवानन बसायचं. इवानन आमचा इवान लागली इथं. हो बघा, यो इवान, यो इवान मोठा. तो बा इवान उडतो नाही, यो खाली उतरल वाटते आता. तो बा उतरायला आलाय बघा.
Smoking and using any electronic equipment
आता मोनिशचा नंबर मोनिशने लावलेला आहे.
अपनी यात्रा को शीघ्र शुरू करने के लिए आप अपने बड़े बैग्स को ऊपर वाले ओवरहेड और छोटे बैग्स को सामने वाले बॉक्स के नीचे
खिडकीच्या इथे सीट भेटलेलं आहे मला.
इस विमान में ईंधन भरने की प्रक्रिया चल रही है.
ಎನ್ನ ರಡ್ಡು ಮೊಬೈಲ್ ಎನ್ನ ಸಾಧ್ಯ ಈ ಮೊಬೈಲ್
या स्लाइड राफ्ट्स लगे हुए हैं. हमारे सुरक्षा निर्देश पत्र में इनका स्थान और उपयोग के निर्देश हैं.
विमान उडण्यासाठी तयार
आपके लिए ब्रेल में एक सुरक्षा सूचना कार्ड और संचार गाइड उपलब्ध है. Your safety is our top priority and we request you to pay close attention to this demonstration even if
ಗ್ರೂಪ್ ಮಲ್ಲ ಐವತ್ತೈದು ಐವತ್ತು ಜನ ಕೂಡ.
उडलेला आहे, बघू शकता.
भुवनेश्वर एअरपोर्ट.
नमस्कार, भुवनेश्वर में आपका स्वागत है. अगर आपकी अगली, क्षमा करें, अब आप मोबाइल फोन का इस्तेमाल कर सकते हैं.
इंडिगो बस. हा आणि जेव्हा बहिरे झाले बसमध्ये बसणार आहे. इंडिगो बस. विमान पण इंडिगोचा होता, बस पण आता इंडिगो.
आता आम्ही बस मध्ये जात आहे.
भुवनेश्वर एअरपोर्ट.
भुवनेश्वर एअरपोर्टवर पोहोचलेलो आहे.
बाहेरून बघा एअरपोर्टचा नजारा. कधी बसलेलो आहे टॅक्सी. मराठी माणसाची भाषा टॅक्सी. टॅक्सीवाला ह्यो मयूर जर चालवता बरा होता. हम्म.
अंघोळ जायची लागेच आहे वाटतंय.
हा, आता निघतो आम्ही, चाललेलो आहे जगन्नाथजी.
पुरी.
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथचं दर्शन घेण्यासाठी. नाही तर बोला आमच्या गावात जगन्नाथ लफरा वाजा.
गणपती बाप्पा पण आहेत बघ.
मोदी पण.